SNX Marathi, Siddheshwar news express, सत्यासाठी SNX सोबत.
सोलापूर जिल्ह्याचे माजी पालकमंत्री तथा आमदार विजयकुमार देशमुख यांच्या विकास निधीतून तसेच नगरसेविका कादंबरी प्रकाश मंजेली यांच्या विशेष प्रयत्नातून मंजूर झालेल्या प्रभाग क्रमांक 9 वडार गल्ली येथील विविध विकास कामांना आज अधिकृत सुरुवात करण्यात आली. या विकास कामांचे उद्घाटन आमदार विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते संपन्न झाले. प्रभागातील मूलभूत सुविधा अधिक सक्षम करण्याच्या दृष्टीने या कामांना विशेष महत्त्व प्राप्त झाले. उद्घाटनाप्रसंगी प्रभाग क्रमांक 9च्या नूतन नगरसेविका कादंबरी प्रकाश मंजेली, नगरसेवक अनंत जाधव, अमर पुदाले, वडार समाजाचे पंच बुद्धण्णा मंजेली, नेहरू मंजेली, दत्ता मंजेली, लक्ष्मण मंजेली, रमेश मंजेली, रामचंद्र मंजेली, अबू चौगुले, अमर गुंजाळ, नागेश चव्हाण, तुळजाराम चव्हाण, अजय देवकर, राहुल गोली, अजित मंजेली, श्रीनिवास मंजेली, साहिल मंजेली, सोनल मंजेली, अवधूत मंजेली, ललित बल्ला, सोनल कुमार चौगुले, किरण जाधव, प्रवीण पवार, सतीश विडप, प्रदीप कोंडले, शोभा चव्हाण, सुमन विटकर, रेश्मा विटकर, विजयलक्ष्मी विटकर आदी मान्यवर व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रम उत्साहात पार पडला असून या विकास कामांमुळे परिसरातील नागरिकांना दिलासा मिळणार असल्याची अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे.
आज सोलापूर जिल्ह्याचे माजी पालकमंत्री तथा आमदार माननीय श्री विजयकुमारजी देशमुख मालक यांच्या विकास निधीतून व आपले नूतन नगरसेविका माझे मातोश्री कादंबरी प्रकाश मंजेली यांच्या प्रयत्नातून प्रभाग क्रमांक 9 रविवारपेठ वडरगल्ली येथे विकास कामांचे उद्घाटनाच्या सुरुवात आज आपले आमदार साहेब विजयकुमार देशमुख मालक यांच्या हस्ते सुरुवात झाली असून, असे एवढेच नव्हे तर आमदार विजयकुमार देशमुख मालक यांच्या भरघोस निधी दिल्यामुळे यावेळेस आम्ही महापालिकेला चारही नगरसेवक जे निवडून आलात हे जास्तीत जास्त शहर उत्तरच्या मताधिक्याने आम्ही निवडून आलात आणि इकडे शहर उत्तरच्या नागरिकांमुळे आम्ही निवडून आलात. हे फक्त आणि फक्त आणि फक्त हे शक्य झालं आहे ते आमच्या विजयकुमार देशमुख मालक यांच्यामुळे शक्य झाले आहे. मी असेच व यातल्या प्रभाग क्रमांक 9च्या नागरिकांना मी त्यांचा आभार मानतो की त्यांनी भरघोस मताने आम्हाला मताधिक्याने आम्हाला विजय करून दिलात. मी त्यांचे आभार मानतो व तसेच मी मालकांना परत पुन्हा एकदा मी विनंती करतो, मला खूप वर्षानंतर ह्या आमच्या वडार समाजाला रविवार पेठेत संधी मिळाली आहे. हा संधीचं सोनं करण्यासाठी आम्ही तयार आहोत. मला फक्त तुमच्या आशीर्वाद आमच्या पाठीशी राहो आणि आमच्या इकडे मागासलेला भाग म्हणजे भटका विमुक्त समाजाचा भाग म्हणजे वडरगल्ली ते खूप कामे आमचे प्रलंबित आहेत. हे तुम्ही आम्हाला अजून भरपूर भरघोस निधी देऊन आम्हाला इकडच्या लोकांचे, नागरिकांच्या समस्या तुम्ही सोडवण्यास मदत करचाल हे आम्ही आशा करतो. व एवढंच नव्हे तर याच्या निवडणुकीच्या आधीही मालकांनी इथे नगरसेवक नसताना, प्रशासकीय अधिकार असताना मालकांनी आम्हाला कमीत कमी एक 2.75 कोटीची निधी आम्हाला दिलेत. भरपूर ड्रेनेज लाईनचे कामं सुरुवात केलेली आहे व रस्त्याचेच कामं आहेत व सभामंडपाचे कामं, असे भरपूर सगळे मिळून कमीत कमी एक 3.25 कोटीचे कामं हे मालकांच्या निधीतून हे झालेले आहेत. मी समस्त प्रभाग क्रमांक 9 रविवारपेठ व इतर प्रभागाच्या वतीने मी मालकांचे आभारी आहे, आभार मानतो व माझे दोन शब्द संपवतो.